नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत महाशिवरात्री स्पेशल असा एकदम मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारा असा हा उपवासाचा लाडू बनवणार आहोत. हा लाडू आपण अजिबात कोणताही पाक न करता बनवणार आहोत. हा लाडू जर तुम्ही उपवासा दिवशी खाल्ला तर दिवसभर अगदी तुम्हाला दुसरं काही खायची गरज नाही, अगदी एनर्जी फुल्ल तुम्ही असे हा लाडवामुळे राहणार आहात. चला तर असा हा प्रोटीनने भरलेला असा हा लाडू कसा बनवायचा ते पाहूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये मी टाकणार आहे शेंगदाणे. फुल्ल एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आहेत मी इथं 200 ग्रॅम प्रमाणामध्ये हे शेंगदाणे घेतलेले आहेत. चला तर हे शेंगदाणे छान असे खमंग आपण भाजून घ्यायचे आहेत. अगदी गॅस लो टू मीडियम साईजवरती ठेवून हे शेंगदाणे अगदी खमंग भाजून घ्यायचे आहेत. चला तर त्यानंतर मी इथं साबुदाणे घेतलेले आहेत. साबुदाणे अगदी कमी प्रमाणात घ्यायचे आहेत, म्हणजे तुम्हाला आवडत असेल तर जास्त घेऊ शकता, पण आता मी इथं फक्त एक छोटी वाटी घेतलेली आहे. आता त्यानंतर ह्याचं जे प्रमाण आहे ते अगदी मी 50 ग्रॅम इतपतच मी हे काय घेतलेले आहेत, साबुदाणे घेतलेले आहेत. चला साबुदाणे पण भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण इथं ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स मी दोन्ही मिळून 100 ते 150 ग्रॅम ड्रायफ्रूट्स असतील. हे ड्रायफ्रूट्स पण त्या काजू बदाम आहेत, ह्यात तुम्ही आणखीन काही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. आता हे देखील मी अजिबात तूप न टाकता फक्त भाजून घेणार आहे. त्यानंतर हे पूर्ण ड्रायफ्रूट्स भाजून झाले की लगेचच काढून घ्यायचे आणि त्याच आता कढईमध्ये आपण टाकणार आहोत खसखस. खसखस देखील आपण व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे, कारण खसखस आपल्याला लागणार आहे. ती देखील अगदी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. खसखस लगेच भाजली जाते, त्यामुळे गॅस अगदी मंद करून खसखस भाजून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं देखील मी इथं 200 ग्रॅम प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. त्यानंतर खोबरं पण एकदम लगेचच करपू शकतं, त्यामुळे गॅस इथं अगदी मंद करून आपल्याला हे खोबरं अगदी कुरकुरीत होईपर्यंत ही खोबरं भाजून घ्यायचं आहे. हे खोबरं जे आहे ते सुकं खोबरं आहे, ओलं खोबरं नाही घ्यायचं. इथं आपल्याला सुकं खोबरंच वापरायचं आहे आणि ते देखील आपल्याला मस्त असं खमंग भाजून घ्यायचं आहे. चला तर खोबरं देखील आपण इथं भाजून घेतलेलं आहे. आता मी यामध्ये टाकणार आहे छोटी वाटी, अर्धी वाटी मी इथं जवस घेतलेला आहे. जवस जर तुम्ही उपवासाला खात असाल तरच वापरू शकता. चला तर आता इथं मी जवस देखील छान असे एकदम खमंग असे भाजून घेणार आहे. जवस देखील लगेचच भाजतात, त्याला काही जास्त वेळ लागत नाही. चला तर आता आपण इथं सगळे हे साहित्य काय केलेलं आहे, भाजून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी खमंग भाजून घ्यायचं आहे.
इथं तुम्ही बघू शकता साबुदाणे, आपले ड्रायफ्रूट्स, जवस, शेंगदाणे, खोबरं सगळं भाजलेलं आहे. खोबरं हाताने जरी चुरडलं तरी चुरा होतो एकदम बारीक, असं कुरकुरीत आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं थंड करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतरच आपण याला मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. चला तर पूर्ण हे आता मिश्रण जे आहे, सॉरी जे पदार्थ आहेत ते पूर्ण आपण थंड करून घेतलेले आहेत. आता काय करायचं, हे सगळे पदार्थ आता आपण मिक्सरमध्ये टाकणार आहोत. सर्वप्रथम आपण इथं काय करूया, साबुदाणे बारीक करून घेऊया. चला आता साबुदाणे आता पूर्ण आपण बारीक करून घेणार आहोत. सर्वप्रथम साबुदाणे हे बारीक करून घ्यायचे. आता तुम्ही इथं पाहू शकता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणे टाकलेले आहेत आणि त्यानंतर आता मिक्सरला एकदम बारीक करून घेणार आहे. बघू शकता अगदी बारीक असं पीठ झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता त्यानंतर आपण जे काही जवस घेतलं होतं ते बारीक करून घेऊया. असं करून आपण जे काही पदार्थ यामध्ये वापरणार आहोत ते सगळं बारीक करून घ्यायचं आहे आणि एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता मी शेंगदाणे, बदाम हे सगळं एकत्र जरी बारीक केलं तरी देखील चालू शकतं. चला तर अशा तऱ्हेने हे जे काही आपण पदार्थ इथं वापरलेले आहेत ते सगळे पदार्थ काय करायचे, बारीक करून घ्यायचे आहेत. चला तर इथं आपण जे पदार्थ वापरलेले आहेत त्या पदार्थामध्ये तुम्हाला आणखीन काही ड्रायफ्रूट्स वापरायचे असतील तर ते देखील वापरू शकता किंवा उपवासाला यातला आणखीन काही पदार्थ तुम्ही खात असाल तर ते देखील यामध्ये वापरू शकता. चला तर खोबरं मी फक्त हाताने थोडंसं चुरडून यामध्ये टाकलेलं आहे. आता त्यानंतर ही जी साबुदाण्याची पावडर केलेली आहे ही पावडर आपण चाळून घ्यायची आहे, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर कारण त्यामध्ये थोडंसं मोठे मोठे कण राहिलेले असतात ते देखील चाळून घ्यायचे आहे. चला तर साबुदाण्याचं पीठ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि त्यानंतर मी इथं घेतलेलं आहे फुल्ल एक वाटी मी इथं खजूर घेतलेला आहे. बघा हे खजूर पूर्ण आहे 250 ग्रॅम प्रमाणामध्ये आपण हे खजूर घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी साबुदाण्याची पावडर काढली होती आणि त्यानंतर त्यामध्ये हे जे खजूर घेतलेलं आहे ते टाकलेलं आहे. यातलं आपण जे मी काही आपण बारीक मिश्रण केलेलं आहे ते मिश्रण देखील यामध्ये थोडंसं टाकायचं आणि पूर्ण मिक्सरला फिरवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता पूर्ण आता या खजूर जो आहे तो पूर्ण यामध्ये मिक्स झालेला आहे. आता त्यानंतर उरलेला आपण खजूर त्यामध्ये टाकायचा. अशी प्रक्रिया का करायची, कारण पूर्ण ह्यातलं मिश्रण टाकून त्यामध्ये जर खजूर तुम्ही बारीक केल्यात तर खजूर पूर्ण त्या मिश्रणाला लागतं, यासाठी आपण थोडं थोडं करून असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता आता ह्याचे काही आपल्याला लाडू बनवता येत नाही कारण आपण खजूर थोडंसं कमीच प्रमाणामध्ये वापरलेलं आहे. चला तर त्यानंतर आपण इथं वापरणार आहोत गूळ. आता गूळ देखील मी इथं 200 ग्रॅम प्रमाणामध्ये गूळ घेतलेला आहे. लक्षात ठेवा हे सगळं जे काही प्रमाण आहे म्हणजे आपण खोबरं शेंगदाणे जे काही प्रमाण आपण वापरलेलं आहे ते प्रमाण आपलं सगळं मिळून 400 ते 450 ग्रॅम झालेलं आहे. त्यामुळं गूळ आणि खजूर आपल्याला दोन्ही मिळून आपल्याला 400 ग्रॅम होईल इतपत आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. चला तर आपण गूळ घातल्यानंतर हे काही मिश्रण आपल्याला लाडू वळता येत नाही, त्यामुळं आपण थोडं थोडं करून मिक्सरमधनं थोडंसंच बारीक करायचं, म्हणजे अगदी थोडंसं फिरवून घेतला तर त्याचं टेक्स्चर बदलतं. तुम्ही पाहू शकता गूळ घातल्यानंतर आपल्या ह्या पूर्ण मिश्रणाचं बँडिंग बदललेलं आहे. पाहू शकता अतिशय मऊसूत असं हे बँडिंग तयार झालेलं आहे, हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता ह्याचे आपण मस्त असे लाडू वळून घेऊयात. बघू शकता गूळ घातल्यानंतर किंवा खजूर घातल्यानंतर देखील हे जर मिश्रण तुम्हाला जर कोरडं वाटत असेल तरच यामध्ये एखादा चमचा तुम्ही यामध्ये काय करू शकता, तूप टाकू शकता, पण इथं मी तूप वापरलेलं नाही. चला तर वरून थोडीशी खसखस टाका, जी भाजून घेतली होती ती. पुन्हा एकदा हे सगळं एकजीव करून घ्या. हातावरती मी इथं मगजबी घेतलेले आहे 2 आणि काजूचा एखादा पीस घ्यायचा आणि त्यानंतर आपण ह्याचे छोटे छोटे आपल्याला जेवढ्या साईजचे हवे आहेत तेवढ्या साईजचे इथं लाडू वळून घ्यायचे आहेत. चला तर अगदी सहज लाडू वळता येतात, तुम्ही पाहू शकता, कारण जे काही प्रमाण आपण घेतलेलं आहे ते सगळं योग्य प्रमाण घेतलेलं आहे. सहजच लाडू वळता येतो, याचा अर्थ मिश्रण आपलं व्यवस्थित सेट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर असं करून आपल्याला इथं सगळे हे लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, एका हाताने देखील हे सहज वळले जातात, याचा अर्थ मिश्रण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. लक्षात ठेवा, जेवढं प्रमाण आपलं होईल म्हणजे यामध्ये जे काही पदार्थ वापरलेले आहेत ते पदार्थ कमी जास्त प्रमाणात तुम्ही घेऊ शकता, पण आपण जे काही प्रमाण घेतलेलं आहे त्याच्या प्रमाणानुसार आता समजा जर आपले हे प्रमाण 400 ते 500 ग्रॅम जर झालं तर गूळ आपल्याला 400 ग्रॅम घ्यायचा आहे किंवा खजूर आणि गूळ दोन्ही मिळून एकच प्रमाण झालं पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवा. चला तर इथं फक्त खजूर देखील वापरू शकता किंवा गूळ पण वापरू शकता, पण इथं थोडंसं टेस्ट वेगळी लागेल, टेस्ट बदलेल म्हणून मी थोडासा गूळ वापरलेला आहे, थोडंसं खजूर वापरलेला आहे, दोन्हीपैकी एक वापरू शकता. चला तर या पद्धतीनं आपण हे सगळे लाडू इथं बनवून घेतलेले आहेत. पाहू शकता अतिशय सुंदर असे लाडू बनलेले आहेत, पाहू शकता. चला तर वरून थोडंसं मी काय केलेलं आहे, खसखस टाकलेली आहे, कारण आपली थोडीशी खसखस भाजलेली होती ती राहिली होती, ती देखील यामध्ये वरती टाकून घेतलेली आहे. वरून थोडीशी खसखस दिसली तर अतिशय सुंदर लागतात, दिसतात देखील. चला तर आता यातलाच एक लाडू तुम्हाला मी फोडून देखील दाखवते. पाहू शकता त्याचं बँडिंग पाहू शकता, अतिशय सुंदर आलेलं आहे, मऊसूत अगदी सहज हाताने तुटतो. याचा अर्थ तुम्ही पाहू शकता की लाडू किती मस्त आणि मऊसूत बनलेला आहे. चला तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि या महाशिवरात्रीला असा हा लाडू जरूर बनवा. अजिबात तूप वापरलेलं नाही किंवा यामध्ये आपण कोणताही पाक बनवलेला नाही, तरी देखील अतिशय सुंदर असे हे लाडू बनलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. चला तर अशा हा गोड गोड लाडूचा आस्वाद घ्या आणि कोल्हापुरी तडका या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.